नमस्ते, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्लॉगमध्ये. आज सर बनवणार आहेत मसाला भेंडी. चला तर पाहूया मग. प्रथमतः बघा, भेंडी इथं धुवून घेतलेली आहे आणि सुती कापडाने पुसून घेत आहेत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, त्याच्यामुळे सरांना स्वयंपाक बनवण्याची शिकवणी लावली आहे. थोडं थोडं स्वयंपाक बनायला शिकवत आहेत ते. पहा आता इथं वाटण घेतलेलं आहे आपण. हे वाटण आपण आता भाजून घेणार आहोत. नवीन विद्यार्थ्याला थोडीशी मदत करावीच लागते ना, त्यामुळे चला थोडी मदत करूया सरांना. प्रथमतः शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाण्यानंतर आता खोबरं भाजून घेऊया. लालसर रंगावर खोबरं झालं की काढून घ्यायचं आहे. नंतर मिरच्या व थोडा लसूणसुद्धा फ्राय करून घेऊया. आता हे सगळं वाटण एका बाजूला थंड करायला ठेवूया आणि मग अशी ज्या भेंड्या आपण धुवून पुसून ठेवल्या होत्या त्याचे देठ व मागची बाजू आता आपण काढून घेणार आहोत.
असं चिरायचं ॲक्च्युली.
भेंडीला असा मधोमध चीर द्यायची आहे की त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरता येईल. आता एवढ्या सगळ्या भेंड्यात सरांना चिरणं शक्य नाही. चला आता हे काम आपल्यालाच करावं लागणार आहे. आता वाटण पण आपणच वाटून देऊया. वाटणामध्ये आता थोडे मसाले ॲड करूया. थोडी हळद, लाल तिखट. आता तयार झालेला हा मसाला भेंड्यांमध्ये भरून घेऊया. म्हणजे जवळजवळ सगळं काम मीच केलं आहे, फक्त फोडणी वगैरे देण्याचं काम सर करणार आहेत. चला फोडणीची तयारी झाली आहे. पहिल्यांदा लसूण टाकून घेऊ. लसूण लालसर झाला की कांदा टाकू. कांदा झाला की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया, जिरी, मोहरी, काळा मसाला, थोडी हळद, लाल तिखट टाकूया. आणि आता ह्या मसाला परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये भेंडी ॲड करूया. सावकाश सगळ्या भेंड्यांना मसाला लावून घेऊया. एक वाफ काढून घेऊ व त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर ॲड करू. चपात्या मात्र मीच केल्यात बरं का. आणि आता मस्तपैकी प्लेट तयार करूया. लोणचं माझ्या वडिलांनी तयार केले, माहेरवरून आले ना. मसाला भेंडी आवडली असेल तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.